सिद्धूच्या येण्याने Bhavna च्या आयुष्यात होणार बदल. आनंदी आणि सिद्धूने मिळून बनवला प्लान. lakshmi niwas मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि अशातच येणारा एपिसोड सुद्धा खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे. एकीकडे सिद्धू आणि Bhavnaची आता रोजच खटके उडताना बघायला मिळत आहे आणि अशातच येणाऱ्या एपिसोडमध्ये सुद्धा आपण बघणार आहोत की सिद्धू पुन्हा एकदा कारण काढून पोहोचलेला आहे lakshmiच्या घरी. तो lakshmiशी बोलत असतो तेव्हा त्यांना विचारतो की काकू, तुमची मुलगी Bhavna नोकरी वगैरे नाही का हो करत? तेव्हा lakshmi Bhavnaच्या आयुष्यात जे काही घडलं त्याबद्दल सगळं काही सिद्धूला सांगते. त्याला म्हणते की Bhavnaचं लग्न ठरलं होतं, त्याआधी ती नोकरी करायची आणि तीच नोकरी करताना तिचे बॉस त्यांच्याशी तिचं लग्न ठरलं होतं, पण अचानक लग्नाच्या दिवशी श्रीकांतरावांचा अपघात झाला आणि त्यांचं निधन झालं आणि त्यानंतर तिची नोकरी सुद्धा गेली म्हणून. हे ऐकल्यावर मात्र सिद्धू थोडा हैराणच होतो. तितक्यात Bhavna येते आणि ती लगबगीने एका इंटरव्ह्यूसाठी निघत असते. ती आईला म्हणते की आई चल मी निघते म्हणून. तेव्हा lakshmi सिद्धूही निघत असतो आणि त्याला म्हणते की बाळा जरा आमच्या Bhavnaला बाहेरपर्यंत सोडशील का? असं विचारल्यावर सिद्धू तर खूप खुश होतो, पण Bhavna मात्र म्हणते की मला काही गरज नाही, मी एकटीच जाईन म्हणून, आणि Bhavna निघून जाते. त्यानंतर बघायला मिळतंय की सिद्धू खूप खुश होतो. दुसऱ्या दिवशी सुद्धा निमित्त काढून सिद्धू Bhavnaच्या घरी पोहोचलेला आहे आणि त्याचं आनंदीशी बोलणं चाललंय. आनंदीला तो म्हणतो की आपण दोघं आधीपासून एकमेकांना ओळखतो, हे तुझ्या आईला नाही ना माहीत? तेव्हा आनंदी म्हणते नाही माहीत. आणि त्यानंतर तो आनंदीसोबत मिळून प्लान बनवतो आणि म्हणतो की माझं ऐकशील तर ही गोष्ट तुझ्या आईला कळूही देऊ नकोस की आपण आधीपासूनच एकमेकांना ओळखतो. तर सध्या तरी सिद्धू Bhavnaच्या आयुष्यात येण्याचा प्रयत्न करतोय. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सिद्धूच्या येण्याने Bhavnaच्या आयुष्यात होणार का बदल आणि तो बदल कसा असणार. तर या एपिसोडसाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात आम्हाला नक्की कळवा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.